Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष, प्रवाशांची होते हाल. अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशन परिसरातील रस्त्यावर झाले मोठे मोठे खड्डे, याच्याकडे कोणी लक्ष देणार? सध्या नगरसेवक यांची मुदत संपली आहे. सर्व काम अक्कलकोटचे मुख्य अधिकारी सचिन पाटील यांच्याकडे सोपविण्यात आलं आहे. अक्कलकोट शहरात गेल्या एक महिन्यापासून खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले होते, मात्र व्यवस्थित खड्डे बुजवण्यात आले नाही. खड्डे मात्र व्यवस्थित भरण्यात आले नाही. अशामुळे पुन्हा रस्त्यावर खड्डे पडले आहे. ठेकेदारांनी मात्र बिल काढून गुपचूप बसले. रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडल्याने प्रवासी नागरिकांना याचा त्रास होत आहे. अक्कलकोटचे मुख्य अधिकारी सचिन पाटील यांनी अक्कलकोट शहरातील सर्व खड्डे पाहणी करून रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात यावी, अशी मागणी नागरिकातून होत आहे. विश्व 24 न्यूज, जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.